नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनलवरती. अ, तुम्ही पाहताय माझ्या मागे नंदी आहे. अ, योगायोग असा की मुंबईवरून आज गावी आलो न इथं आल्यानंतर माहिती पडलं की गावच्या बाजूला मैदान चालू आहे. तर आपण अ, मैदानात आलेलो आहे. पाहूया आपण काही नंदींच्या मुलाखती अ, जर मिळाल्या तर त्या घेऊ, नाही तर जस्ट आपण ब्लॉगिंग करू, किती नंदी आलेत बघू आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
बैलगाडी मालक गाड्या झुपा एकवीस वाले. गाडी क्रमांक या मैदानातील एकवीस ऐका. एक लाख पंचेचाळीस तीस माऊली कृपा प्रसन्न कालगाव आथरेवाडी, दोन ला विजय पाटील वाटेगाव, तीन ला श्री स्वामी समर्थ प्रकाश पवार कारवेकरा, नऊ वळवा बावीस आहे कार्यक्रम सिद्धेश्वर प्रसन्न तलवडे, दोन ला निनाई विठ्ठल प्रसन्न वीर शिवाजी ग्रुप काशी बिहोर, तीन ला महादेव प्रसन्न ऋतुजा पवार वाजर, चार ला निलाप्रेमी गुरु. चला वळवा मागे दहा वळवा दहा वळवा. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली, नाटाकीर लढत झाली. दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत या ठिकाणी शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. गाडी क्रमांक दहाचा निकाल. अ, पेन इकडे, पेन इकडे द्या. अहो इकडे दोन मिनिटं द्या. अहो मला इथं खून करायचे. गाडी क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कुमारी आदिती संजय शिंदे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ओ पेन द्या, पेन कुणी घेतलंय पेन? या ठिकाणी पाच गाड्या पळतात. या ठिकाणी लढत चला. दोन या ठिकाणी सीमेला पात्र सुंदर अशी लढत चला. लढत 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 लढत.
जाऊन जाऊन दिवशी पाड आता.
मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, कोकरूड या गावी उरसात आलेले नंदी. अ, छोटी पाडी सुद्धा इथे आलेले आहेत विकण्यासाठी. तुम्ही पाहताय नंदी. कोणतं गाव दादा? शिराळा. काय नाव? लक्षा. तुम्ही पाहताय शिराळचा लक्षा. इकडे आहे चिम्या. इकडे आहे बलमा. तुम्ही पाहताय बलमा. कोकरूडच्या उरसावर आलेले नंदी आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहताय निशानला घट पास करून आलेला आहे आत्ताच. निशान, वहागावचा निशान.